मायरा बघ मोबाईल मध्ये काय दिसतं लागलं. तू आलं बघ बघ मला
लगेच फास्ट. हाय कर हाय.
बोलता नाही का गुंगी काय?
तंगे तंगे कर. कर बरं तंगे तंगे.
मी पाणी पिऊन येते तकला. जा ना तुम्ही आणा पाणी.
मग ये ना पिऊन जाय ना.
तुम्ही आणा पाणी.
मी पाणी आणतो.
जा. जा
जाय ना.
स्वेटर घातलं तुला.
पाणी आण मला पहिला.
काही नाही होत.
आ. जाते म्हणजे.
बोल.
हॅलो.
त्यात टाकतो पटापट.
हम्म.
ठेवून द्या पाणी.
हम्म.
तंगे तंगे.
तेवढं काम नाही. बोल. हॅलो हाय गाईज, माझा बर्थडे सांग सगळ्यांना.
हम्म. हम्म.
बोल लवकर. बोल हॅलो म्हण. हॅलो हाय
हम्म.
असं कर. हाय कर. पिऊन घे लवकर.
हे तसं नको.
ए बोल ना. हाय म्हण.
कर ना मग कॅमेरा.
कसं कर.
तंगे तंगे कर बरं.
आ. जा पाणी आणा मला.
किती पाणी पिती?
जेवली का तू?
जेवल्या का? आज काही खाल्लं तुमचं? तुकडे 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 निम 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 निम.
जेवण केलं का मग?
तुम्ही काय काय खाल्लं म्हणा तुम्ही?
सिमी सिमी सिमी. ए से ए बे से दे बे से दे ए.
तुम्ही काय काय खाल्लं विचार ना. सगळ्यांनी काय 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 खाल्लं विचार ना तुम्ही. काय काय खाल्लं विचार ना.
काय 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 तुम्ही सेम तू डोकं खाणार आहे का?
<laughs>
डोकं डोकंचं मटण खाय होती बाई हसते.
ए पागल.
हा हा हा. आमे मे आमे करीने के एम बी.
आ आ
हम्म मोबाईल ठेव तिकडं, बोल. ए ते बघ सिया आली.
तो
हाय सिया म्हण.
हाय म्हण सियाला, दिसन मग तुला.
कुठं गेली?
तू हाय बोल मग, ती दिसन तुला. हाय सियू म्हण.
हाय शिव.
मला कमेंट कर म्हणा, हाय कर म्हणा.
हाय काढ कबूत काढ.
असं कर ना तुला हाय.
इकडे दाखव मला, ते टॅग टाकून इकडं. घरी बघ, टॅग लावतो. ते बघ, ते बघ ना, ते बघ, ते तिकडे बघ.
ए याच्यात बघ, याच्यात. ए
अरे थांब, चार्जिंग करू दे मला, थांब ना.
हे बघ ना, काय हे बघ ना, दीदी दिसायला लागली, दीदी दीदी.
मी तिला हाय म्हण.
तुझं पुस्तक आहे तुला अभ्यासाचं, पेन्सिल.
काय चाललं म्हणा.
पटपट लाईव्हला कोण आहे सांगा, कमेंट करा. कोण कोण आलंय लाईव्हला?
कोण कोण आलं लाईव्ह वर? लाईक कमेंट करा. हम्म. ए आवाज कमी कर.
आवाज कमी कर.
Thank you thank you कर बरं मायरा.
लाईव्हला कोण आला आम्हाला समजलं पाहिजे, त्याच्यामुळे हाय करा आणि आम्हाला पण कळू द्या कोण कोण लाईव्हला आला आमच्या. तर इकडं बघ मायरा, सिया आली, सिया.
हाय कर सियाला. काय करते म्हणा.
जेवली का विचार.
कमी कर आवाज, कमी कर.
आवाज कमी कर मोबाईलचा.
बोल ना.
बोल ना. काय बोल, बोल ना मायरा. काय नाही, बड्डेला बोलेल ना.
बड्डे नाही तुला? आमच्या मायराचा बड्डे, बड्डेला आहे बरं का सगळे.
कुठं करायचा बड्डे सांग ना लवकर. नाही, मोबाईलचं खूप येडं लागलं तिला पागलला.
आमच्या मायराचा बड्डे, बड्डेला आहे बरं का मायराच्या. बड्डेला आहे म्हणा.
बड्डेच नाही करायचा तिचा, बड्डेच नाही करायचा.
कुठे जायचं बड्डेला? हॉटेलला जायचं बड्डेला, हॉटेलला.
हॉटे आणि बड्डेला कोण येणार आहे तुझ्या
अजून कोण कोण येणार सांग ना
अजून?
अजून अजून शिवाय
मग इकडं. शिवाय अजून?
अजून मायला
अजून मायरा, आमची मायरा पण येणार आज बड्डेला. तुम्ही येणार आहे का नाही बड्डेला?
तुझी कोण फ्रेंड येणार आहे ना?
अजून शिया फॅन माझी असं असं
फ्रेंड तुझी, फ्रेंडचं नाव सांग तुझ्या.
कोण येणार आहे सांग.
अगं असं बसून सांग फ्रेंडचं नाव, फ्रेंडचं नाव.
शिया फॅन.
आमच्या मायराचा बड्डे, बड्डेला या मग.
अजून
आदू येणार आहे, सिया येणार आहे, अजून कोण येणार आहे?
अजून
सिया,
सिया
शिवाय
शिवाय अजून
शिवाय येणार बड्डेला.
सगळे.
सगळे या तुम्ही पण या सगळे म्हणजे ती बड्डेला सगळे या तुम्ही बड्डेला मायराच्या. केक आणायचा का नाही मग बड्डेला? आणायचं.
केक आणायचा. अजून काय आणायचं?
अजून गिफ्ट काय पाहिजे तुला बड्डेला माझ्याकडून? गिफ्ट काय घ्यायचं?
अरे ते थांब तर एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
ही चार्जिंग संपली का?
हिला फटके मोबाईल दी का- काठी घे, काठी घे, हिला फटके देऊ.
सर का सर का
रडू नको. हे बघ कशी ती. काय म्हणते ती रडा लागली मायरा. तिला सांगा बरं समजून जरा, नुसते मोबाईलच बघत राहते.
ते बघ कुठे गेली? भाऊला कुठे भाऊला कुठे गेलं? भाऊला कुठे गेलं?
नाही नाही
मग रडशील का?
पाहिजे का मोबाईल?
ते तुझ्या बाळाला घेऊन ये जाय.
पाहिजे का मोबाईल? हा आवाज पाहिजे मोबाईल? नाही धर लवकर त्याला घेऊन त्याला. आवाज बंद.
जा जा.
चोवीस तास मोबाईल खेळा त्याची. झोप लवकर झोप.
इधर दोन मिनिट शूटिंग कर जरा, मोबाईल तिथे माईक कसं चाललंय बघतो. इकडे
बाई तोंडात बुटं घालू नको म्हणते ते. बाप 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 बाप
नीट धर ना जरा.
असं करू का?
अरे तोंड तरी दाखव ते इकडं भिक्त्या झाली आता. बोल ना जरा, इथं बोल ना. शूटिंग कर.
ए मायरा सांग लवकर बड्डे म्हणून. चल ये.
मोबाईल दे म्हणतो इकडे तिकडे.
मोबाईल लावलाय मी चार्जिंगला. मायरा ये ना इकडं.
जाऊ दे, मायराला नाही न्यायचं आपण. मायराचा बड्डे करायचाच नाही, सियाचा बड्डे करू
हम्म सियाचा बड्डे करू का?
गावाला गेल्यावर.
गावाला जाऊन सियाचा बड्डे करू मस्त. शिवायचा बड्डे करू, हिचा कॅन्सल. मायराच्या बड्डेला या सगळे, बड्डे करू मायराचा. मायराला नाही का कार घ्यायची आहे. काय झालं?
काय
इथं ये चल तू, तू बी इथं चल.
नाही बाबा इथं बस.
पप्पाला नाही झोपायचा इतक्या लवकर, तू झोप.
नाही बाबा इथं बस.
हे बघा इथं बसले म्हणून ती लढती. तू ये ना इथं, चल ना इथं बस तर मधात बस.
नाही नाही
नको बसू मग जाय.
नाही पप्पा
एक मिनिट जाई तू, मीच थांब दोन मिनिट तुला देतो मी.
जेवण झालं सगळ्यांचं? लाईव्हला कोण आहे ते सांगा कमेंट करून.
या बघ माझा हात बघ ना.
बघा तिचा हात.
थांब एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, तुला देतो थांब, देतो ना. हुशार आहे ना तू, येडे आहे का?
Hi hello, how are you?
दोन.
कशा आहात? बरे आहात ना सगळे?
कोण कोण आले लाईव्हला त्यांनी पटपट कमेंट करून सांगा.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
जेवण झाले सगळ्यांचे? लाईक करा, कमेंट करा.
थांब एक मिनिट थांब रे. मोबाईल नको, मम्मी मारले बरं का तुला.
तुला सांगितलं ना मी, लवकर ते मोबाईल खाली ठेव बरं का.
बघा किती येड लागले हिला मोबाईलचं. मोबाईलच घेऊन बसते.
आवाज मोबाईल सोड, सोड लवकर मोबाईल सोड लवकर, घे तिच्या मोबाईल, घ्या लवकर,
तिकडे मोबाईल वर चार्जिंग लाव, चार्जिंग लाव, चल चल चार्जिंग लाव मोबाईल.
लवकर मोबाईल दे. शाळेत जायचं, सकाळी शाळा आहे. तुम्ही मोबाईल धरा, मी तिला साप बघते कसं काय तिचं.
चल इकडे,
आवाज बंद कर.
चल इकडे, चल चल वरती, आपण दोघ जण झोपू इकडे.
तिला झोपायचं आहे, झोप आलेली आहे. बघा कशी रडती बघा.
रडू नको, रडू रडू नको. नाही आता रडत नाही आमची मायरा, रडत नाही.
तुमचं बाळ रडत नाही ना? मायरा पागल आहे बघा, पागल पुरी कशी रडते बघा.
नाही आमची मायरा पागल नाही रे, हुशार आहे. हुशार आहे, हुशार, नीट बस.
बाप सगळे म्हणते अशी कशी मायरा आहे. हिचा नाही करायचा बड्डे, करायचा का?
बरं करायचा करायचा मायरा
तू काय खाल्लं सांग ना त्यांना, काय खाल्लं तू मायरा?
मायरा झोपली आता. मायरा का बोलत नाही. मायराचं भावलं आहे.
मायराचं भावलं बघा, भावलं पण आणलेले, तिला परेशान केलं तिने, तिला मारायला पण त्याच्यासोबत आलेले. यानेच हाणतो आम्ही तिला. लई मोबाईल लागायला लागला, लई अशी अडवणी करते ना भयान मोबाईलसाठी. तुमचे पण मुलं मोबाईल मागत असतील. आणि कोण लाईव्ह आहे त्यांनी कमेंट करून सांगा आम्हाला पट. कोणाचं लग्न झालेलं आहे, कोणाचं नाही झालेलं.
लग्न झालं ते ते बघणार का?
टेपे नाही बघणार. हा बघू ना टेपे, जसं काय पोरीचं साठाच आहे आपल्याकडं.
हम्म. जेवण झालं का म्हणतात, काय चाललंय? हम्म? काय झालं मग? लाईक करा पटापट.
लाईक करा आणि प्लीज कमेंट करून कळवा कोण आहे बोलतंय, कोण आमच्या लाईव्हला आहे.
काहीही कळत नाहीये, तुम्ही मेसेज नाही करत येत. Welcome.
Myra झोपली आमच्या इकडं, कशी झोपले उलटी.
दोन तोंडात बोटं घालून झोपती मायरा. प्लीज कोण असेल तर सांगा लाईव्हला कोण आहे, तर आम्हाला कळत नाही लाईव्हला कोण आहे. मला तर प्रॉब्लेम वाटतो काहीतरी माझ्या ह्याच्यातून. तुझ्या ह्याच्यातून. हा बस करून
मग हेच नाही मिळत आपण.
तुझं अकाउंट घे ना. हाय तुझं. सगळ्यांचे जेवण झाले. जेवणामध्ये तुमचा काय मेनू होता? चला डिस्कस करूया थोडं. कमेंट करून कळवा नक्की. कसा गेला तुमचा दिवस आजचा? गुरुवार स्पेशल काय थाळी होती तुमच्याकडं? Veg, non veg. बघा मायरा कशी झोपली, कशी तोंडात बोटं घातलीत बघा. कशीच रात्रभर घालती बोट. बाप, तोंडात बोट घालू नको. तुला छडीनी पटके पाहिजे का? काढ लवकर बोट. मायरा, बोट काढ लवकर. काढ बोट, काढ लवकर तोंडातले. तुला सांगितलं ना डॉक्टरनी पोटात जंतू होते म्हणून.
ए, झोपू दिला, झोपू दे.
झोप मग, तोंडात बोट घालू नको. बघा कशी झोपली, झोपण्याची स्टाईल. हे देखो झोपणे की स्टाईल. मायरा कशी झोपली, अशी झोपती. आणि आता वाजलेले दहा वाजून गेले तरी पण, दहा वाजत आले तरी पण झोपली नाही. आणि आज उद्या सकाळी शाळेत जायला साडेआठ वाजता व्हॅन येते तरी उठत नाही, आठ वाजता बळच उठवतो. तर मग ती मला खूप झोप आलेली, झोपून द्या ना अजून, माझी झोपच नाही झाली, अशी करते. आणि सकाळी उठतच नाही लवकर. उठत नाही ना सकाळी लवकर? उठशील का? उठणार आहे ती आता उद्या सकाळी लवकर उठणार आहे, पहाटे पाच वाजताच.
प्लीज लाईक कमेंट करू शकता हो तुम्ही. का बरं असं आहे, लाईव्हला असून पण कमेंट करत नाहीये तुम्ही, असं का करता हो? प्लीज लाईक करा. हम्म दाखवते ना. हं, हे बघा, ती म्हणजे मला पण दाखव ना. हे बघा, बोला तिला. हा बोल. ते म्हणतात मायरा जेवली का तू? सांग जेवले म्हणून. जेवले बोल. माझी मुलगी किती क्यूट आहे बरं. नाही येत का?
हम्म, नाही मी ते इकडे दुसरं जाऊ दे. ठीक आहे, इकडे उठ, चल. बोल त्यांना काय म्हणते. एकच जण आहे फक्त.
टाकते, काहीतरी प्रॉब्लेम आहे दिसतो मला तर.
काहीच प्रॉब्लेम नाही. काय चाललं मग? मायरा बघा आमची. उठ मायरा, इकडे जवळ पुढे ना. तिल गॅस मांडीवर बस. मांडीवर बसते का? झोपाचं. झोप आली आमच्या मायरा, झोप आली. हाय म्हण त्यांना, गुड नाईट म्हण, गुड नाईट म्हण मग. गुड नाईट बोल. नाही बोलत.
बाय बाय, गुड नाईट म्हणून मायरा. चला आता झोपूया.
बाय बाय कर.
Bye bye.
Bye bye. कोण बोलवत नाही.
काहीतरी प्रॉब्लेम आहे पण तू काही.